हं?
असं मस्त वाटतं.
नाही.
नाही नाही, मस्त म्हणजे कशी जिंती न हत्ती पणा किंची.
तेव्हा माझ्याकडे पैसे होते, आता माझ्याकडे नाहीत.
आता तुला आता आता मी नसते दा.
हं. पप्पा रागवतात पुन्हा मग. उद्या पप्पा आले का पप्पाकडनं पैसे घे, मग आपण ऑर्डर करू.
तसं आवडत नाही मला. ते खाऊ वाटते.
आ?
मला खाऊ वाटते. इतकाच पैसा नको.
तितक्या पैशात येत नाही हो.
मला पर्स नाही माहिती आहे.
बरं राहू दे, उद्या करू ऑर्डर.
असं खाऊ वाटत.
रड मग एकदा. बाहेरचा बाहेरचं शिशी असतं की नाही? असतंय का नसतंय शिशी? नसतंय का? पाणीपुरी येते तेवढ्या पैशात, देऊ का पाणीपुरी मग?
दे.
पाणीपुरीचं पाणी कसलं असतंय मग? खायची का मग? मग काय खायचंय?
डोसा.
डोशाला पैसे नाही आज, उद्या.
मला दे काय तुझे.